नमस्कार, मी सूरज भोसले, MTDCचा कर्मचारी. आज भंडाऱ्यामध्ये बोटची एक दुर्घटना घडली असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्याच अनुषंगाने मी हा व्हिडिओ करतोय. तर जी बोटीचे तीन तुकडे झाले असं सांगितलं जातं, तर तुम्ही बघू शकता बोटमध्ये पाणी शिरल्यामुळे हा जो पत्रा आहे हा पत्रा निसटून गेला होता आणि पाण्यात पडल्यानंतर हा जो सोफा आहे हा हलतो सोफा, तो बस स्क्रूवरती फिट केलेला असतो, तो पाण्याच्या प्रेशरमुळे पाण्यात पडला होता. बाकी बोट सुव्यवस्थित आहे, बोटीचे काही तुकडे झाले नाही, बोट कलंडली नाही, बोट बुडली नाही. बोटीमध्ये फक्त प्रवाहामुळे प्रवाहाचं पाणी आत शिरलं होतं आणि सध्या हीच बोट तुम्हाला आम्ही चालवून दाखवतात. बोट सुस्थितीमध्ये आहे.